बोला, पण साक्षात भगवंताचं प्रागट्यीकरण झालं होतं. आणि भगवत कशामुळे, भगवान परमात्मा कशामुळे प्रगट झाले? ज्या ज्या वेळेला धर्माची हानी होते, धरणी मातेला अगदी पापाचा भार वाढतो. धरणी माता कधी नाराज होत नाही कोणावरती. तिच्यावरती कितीही कचरा टाका, कितीही घाण करा, तिच्यावरती कितीही खड्डे खोदा, कितीही झाडं लावा, तुम्ही कितीही चाला, ती म्हणत नाही कधी पायात चप्पल आहे म्हणून, तुमच्या पायाला धूळ आहे म्हणून, तुमचं खूप भार होतोय म्हणून, तुम्ही कचरा टाकला म्हणून देखील नाराज होत नाही ती धरणी माता. पण ती नाराज तेव्हाच होते, तर धरणी मातेला दुःख तेव्हाच होतं की ज्या वेळेला धरणीवरती, या पृथ्वीवरती पापाचा भार वाढेल. एकदा का पाप वाढलं तर धरणी मातेला ते पाप सहन होत नाही. म्हणून पाप वाढवू लागलंय तर राक्षसांनी अगदी हाहाकार मचवलेला आहे. सर्व साधू संतांना त्रास देते. धरणी मातेला तो त्रास सहन झाला नाही. गोमातेचं रूप धारण केलं आणि भगवान परमात्माकडे आली. भगवान, तुम्हाला अवतार घ्यावा लागतोय आता. अवतार धारण करण्याची वेळ आता आलेली आहे. तुम्हाला अवतार धारण करावा लागतोय. भगवान परमात्माला सर्वात प्रिय असेल काय तर ती गोमाता आहे. गोमाता प्रिय आहे. कोणाचं ऐकणार नाही, पण गोमातेचं ऐकल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून भगवान परमात्मा प्रगट होत आहेत. आपल्या गावामध्ये एखाद्याला मुलगा झाला असं समजलं तर लोक म्हणतील त्याला मुलगा झाला मग आपण कशामुळे घर सजवायचे. पण भगवान परमात्माचं प्रागट्यीकरण झालंय. ज्या वेळेला भगवान परमात्मा गोकुळामध्ये आलेत ना, सर्व गोकुळवासियांनी सर्व घर सजवलं, सर्व वाडे सजवलेले होते. प्रत्येकाला आनंद व्हायचा. प्रत्येक गोपिका सुंदर असा मेकअप करून यायच्या भगवान परमात्माला पाहण्यासाठी. सुंदर मेकअप करायच्या. काय म्हणतात ना, मारवाडी पद्धत अजूनही आहे पहा. भगवान परमात्माच्या गोपिका मेकअप करत कशा होत्या आता पाहायचं असेल तर ती मारवाडी, उलटा पदर असतो त्यांचा, सुंदर मेकअप, माथ्यावरील बिंदी असते पहा, नाकामध्ये मोठी नथ घालतात आणि घोंगट असतं चेहऱ्यावरती. घोंगट घेऊन प्रत्येक गोपिका सुंदर सुंदर मेकअप करून भगवंताला पाहण्यासाठी यायच्या आणि एकमेकीला म्हणावं, गोपिका आनंद उत्सव साजरा करू लागले की जो आनंद आपण काल साजरा केला. प्रत्येकीला आनंद झाला. किती आनंद होता, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. एवढा आनंद प्रत्येकाला आनंद वाटत होता. प्रत्येकाला वाटायचं आमच्याच घरात एखादा मुलगा जन्माला आला की काय. भगवान परमात्मा प्रगट झालेले आहेत गोकुळामध्ये. एवढा आनंद, सर्व गोपिकांनी एवढी गच्च गर्दी केली. नंदजीला सांगतात, नंदजी आपको लाला भयो हे, तुम्हाला मुलगा झालाय. नंदाला तर एवढा आनंद झाला. नंदजी म्हणे या वयात मुलगा. नंद बाबांनी लगेच केस पांढरे केले, डाय केला केसांना, म्हणजे पांढरे झालेले केस काळे करतात का इकडे डाय?
कोणती लावता? गणपती छाप, निशा मोरी, हिना इंडिका. पुरुष मंडळी इकडं लावता की नाही? डाय कर, कर करू नका असं माझं मत नाही माता मुलांनो. इकडं डाय करणं ठीक आहे, डायचं इथं काय काम आहे? हे डाय करायचं ठीक आहे. किती डाय करू द्या, पंधरा दिवसात प्रकरण उघडकीस येतं. इकडून काळं इकडून काळं, मध्ये नुसतं धुकं पडल्यासारखं होतं. मुंबई पण एक्सप्रेस हायवे. नंदबाबांनी अगदी पांढरे झालेले केस काळे केले का? लोकांनी नाव ठेवू नये, या वयात या म्हाताऱ्याला मुलगा झाला. नंदबाबाला तर एवढा आनंद झाला, येऊन पाहिलं तर एवढी गच्च गर्दी झालेली होती. ऐंशी वर्षाचे नंदबाबा आश्चर्यचकित झाले, म्हणे माझ्या मुलाचं मुख मला पाहायचंय पण जाण्यासाठी रस्ता नाही. गोपाळांनी सांगितलं, नंदजी आतमध्ये जाऊ शकत नाही का? जाता येईल तुम्हाला, पण असंच पारसं तोंड घेऊन जाता का? मन यमुना मैया जाऊन डुबकी मारून या. नंदजी गेले, स्नान केलं यमुना मैयावरती जाऊन, सुंदर असे अलंकार घातले, सुंदर असे नवे वस्त्र परिधान केले, अलंकार घातले, मोत्यांचे हार, मोत्यांच्या माळा घातल्या, सुंदर असा टोप घातला. आणि ज्या वेळेला नंदजींनी मिशांना अत्तर लावून नंद बाबा आले, म्हणे आता माझ्या मुखात मुलाचं मुख पाहायचंय. नंद बाबा असं नाही जाता येणार तुम्हाला, मग तुमच्या मुलाचं मुख पाहायचं असेल तर तुम्हाला ठुमका मारावा लागेल गोपिकांसारखा. म्हणे असं ऐंशी वर्षाचे नंद बाबा सुद्धा मुलाचं मुख पाहण्यासाठी जगाच्या मालकाच्या बापाला सुद्धा ठुमका मारावा लागलाय. तुमचे आमचे काय खत आहे? नंदजी ठुमका मारतायत, प्रत्येक जण स्वतःच वय विसरलेला.
साठ साल के
बूढ़े देखो हो गया जजवा. साठच्या पुढे गेले की बाबा? हा, हो गई आज जवान, नाचे कूदे धूम मचावे, अरे मीठे बोले बड़े नंद जी के आंगन में बज रही आज बधाई. नंद बाबा सुद्धा अगदी नाचू लागले, ठुमका मारतायत. असेच आनंदामध्ये काही दिवस निघून गेले. नंद बाबा दर त्रयोदशीला कंसाकडे कर भरण्यासाठी जायचे, पण आनंदाच्या भरात नंद बाबांच्या लक्षातच राहिलं नाही की कर भरण्यासाठी जायचं होतं म्हणून. मग नंद बाबांच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा पाच रत्न आणि एक सोन्याची थाळी घेतली आणि कंसाकडे आले. कंसाकडे आल्याच्या नंतर कर भरला, पण आनंदाच्या भरात सांगितलं, महाराज अहो मला मुलगा झालाय. ज्या वेळेला नंदबाबांनी कंसाला सांगितलं मला मुलगा झालाय, तर कंसानं सुद्धा आश्चर्यचकित झाला, या वयात या म्हाताऱ्याला मुलगा झालाय म्हणे. पण त्या वेळेला आकाशवाणीचे शब्द कानात घुमू लागले. कोणाच्या? कंसाच्या.
कंसा अरे मला काय मारतोस की तुझा काळ गोकुळामध्ये केव्हाचाच पोहोचलाय, तुझा काळ गोकुळात वाढतोय. कंसाच्या कानामध्ये जे शब्द घुमत होते कंसाच्या डोक्यात आलं, माझा काळ नंदाच्या घरी तर जन्माला आलेला नसेल ना. नंद अगदी कंसानं नंद बाबा निघून गेले तर तातडीने मीटिंग घेतली. भगवान परमात्माचे अवतार चोवीस अवतार आहेत, देवानं अनेक रूप धारण केलेली आहेत. पण तिथून पुढे सांगू, भगवान परमात्माचा अवतारच म्हणजे पूर्ण अवतार आहे. भगवान गोपाल कृष्णाचा पूर्ण अवतार म्हणजे का, भगवान परमात्मानं कृष्ण अवतार धारण करून आल्याच्या नंतर ज्या ज्या सोबत तसं राहायला पाहिजे तसं अवतार धारण करून तसे राहिलेत. सख्यांच्या सोबत सखा बनलेत भगवान. मा यशोदेच्या समोर अगदी मातेचा मुलगा, मा यशोदेचा मुलगा बनून सुंदर असं लहान लेकरांसारखंच राहू लागलेत. भगवान परमात्मानी गोपिकांच्या सोबत गोपिकांचा प्राण सखा झालेत. भगवान परमात्मा अर्जुनासोबत अर्जुनाचा सखा झालेत. आणि भगवंत कंसाला मारण्यासाठी काळ म्हणून देखील आलेले आहेत. ज्ञानाच्या सोबत ज्ञानी भगवान परमात्मा झालेत, ज्ञानी देखील आहेत. म्हणून भगवान परमात्माला गोपाल कृष्णाला पूर्ण अवतार म्हटलं जातं.